लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 2 ऑक्टोबरच्या भागामध्ये इकडे आता सरोज आणि आता कला या उलट रोहिणीच्या या गोष्टीमुळे म्हणजे रोहिणीने हे सगळं सत्य समोर आणल्यामुळे एकत्र आलेले आहेत आणि रोहिणीचा डाव हाणून पाडलेला. इकडे अद्वैत ज्या वेळेला रूममध्ये येतो तेव्हा त्याला कला कुठे दिसत नाही आणि त्याचं मन घाबरघुबरं होतं. कुठे गेली असेल ती? ब्रेकफास्ट आणायला गेलो त्यावेळेला तर इकडे रूममध्ये होती, मग आत्ता कुठे गेली असेल असं म्हणत तो आता इकडे तिकडे कलाला बघतो आणि तो विचार करतो, आत्ता जर एक क्षण मला खरे दिसली नाही तर मी तिच्याशिवाय खरंच राहू शकत नाही, मला जर का सोडून गेली तर माझं काय होईल असा अद्वैत विचार करत आता कला दिसत नाही म्हणून खूप घाबरलेला असतो. खरे खरे असं म्हणत तो पूर्ण घरभर तिला शोधतो आणि वॉशरूमच्या दिशेने येतो आणि दार वाजवतो. खरे तू आत आहेस का? यावरती कला म्हणते, अरे हो, इतका का पॅनिक झालेला आहेस? त्यावरती तो म्हणतो, हे बघ मला सांगितल्याशिवाय तू कुठे जात जाऊ नकोस असं म्हटल्यावर ती कला म्हणते, चांदेकर तुझं चाललंय तरी काय? यावरती मग आता अद्वैत म्हणतो, हे बघ मला तुझी काळजी वाटते, असं मला न सांगता कुठे गेलीस तर काही झालं तर? यावरती कला म्हणते, चांदेकर इतकी काळजी करू नकोस, ठीक आहे मी. पण कलाला सगळं हे खूप छान वाटत असतं जे अद्वैत तिची काळजी करतोय. इकडे तोपर्यंत संगीताने काजलला ड्रेस घातलेला असतो आणि काजलला ड्रेस घालून तिने आता सांगितलेलं असतं की आज तुला बघण्यासाठी माणसं येणार आहेत, काही झालं तरी सुद्धा त्यांच्यासमोर नीट वावरायचं असं म्हटल्यावर ती मग आता इकडे ती फोन करते, हा बाई आलात का तुम्ही, कुठे आहात तुम्ही असं म्हणत ज्या बाई बघायला येणार असतात त्यांच्याशी फोनवरती ज्या वेळेला संगीता बोलत असते त्यावेळेला काजू सांगते, आई ऐक ना, अगं मी लग्नाला तयार नाही, पण कुठची संगीता ऐकायला? संगीता काही ऐकायला तयार नसते आणि त्यानंतर मग आता इकडे ती विचार करते, काय हे सगळं काय चाललंय, आणि संगीता तिला ओढणी देते. ओढणी देऊन तिला आता सगळ्यांच्या समोर येऊन बसवते. त्यावेळेला जी दाखवणारी विवाह मंडळातली बाई आहे ती बाई आणि त्यानंतर जी आता आपल्या मुलासाठी बघायला आलेली आहे ती बाई, या दोघी जणी आता येतात. संगीता त्यांचं स्वागत करते. स्वागत केल्यानंतर मग आता संगीता इकडे त्यांना सांगायला लागते, ही आमची काजल जरा लाजरीच आहे. त्या जी बाई आपल्या मुलासाठी म्हणजे जी बाई सून म्हणून बघण्यासाठी आलेली असते ती काजलला बघून खूपच खुश होते आणि मुलगी तर खूपच सुंदर आहे असं आता त्या बाईला बोलायला लागते. त्यानंतर मग आता संगीता सांगायला लागते, जा काजल यांना चहा मिठाई वगैरे सगळं घेऊन ये जा बरं असं म्हटल्यावर ती काजल तिकडून निघून जाते आणि त्यावेळेला संगीता सांगायला लागते, खरं तर आमची काजल आता जरा लाजरीच आहे, म्हणजे आता पटकन काही बोलत नाहीये, लाजली बघा असं म्हणत संगीता त्या बायकांशी बोलत असते. पण काजल खरं लाजत नसते, तर तिला आता हे लग्नच करायचं नसतं.
बरं, तोपर्यंत दुसरी बाई म्हणते, मला तर ही मुलगी फार आवडलेली आहे, फार गुणी मुलगी दिसते आणि आता दिसायला पण खूपच सुंदर आहे. यावरती संगीता म्हणते हो. त्यावरती ती बाई सांगते, यांच्या तिन्ही मुली आहेत ना, तिन्ही मुली खूपच सुंदर आहेत असं म्हणत ती आता बाकीच्या दोन मुलींचा पण उल्लेख करते. संगीता मात्र हा उल्लेख टाळते, जेणेकरून उगाचच या सगळ्यामध्ये आता काहीतरी फिसकटायला नको. आणि त्यावरती मग ती बाई सांगायला लागते, मला तुमची मुलगी पूर्णपणे पसंत आहे असं म्हटल्यावर ती संगीता खूपच खुश होते. आणि त्यानंतर मग ती सांगते, तुमचा मुलगा? यावरती ती बाई सांगते, माझा मुलगा आहे ना तो फॉरेनला असतो, तो कधीतरी आधीमध्ये येतो, आता एकदा आला की लग्नाचा बार उडवून टाकू आणि ह्या दोघांना तिकडे पाठवून टाकू. हे सगळं काजल ऐकते आणि आपल्याला इथून आता बाहेर पाठवणार हे तिला सहनच होत नसतं. आणि काजल आता गडबडते, आई आई काय बोलतेस तू? तोपर्यंत आता इकडे संगीता सांगते, तुम्हाला ज्याप्रमाणे हे स्थळ मान्य आहे ना, आम्हाला पण हे स्थळ मान्य आहे असं ती म्हणायला लागते. त्यावरती काजल तिला थांबवण्याचा प्रयत्न करते. संगीता म्हणते, नाही नाही, माझी मुलगी फारच लाजाळू आहे ना, म्हणून बाकी काहीच नाही असं संगीता म्हणायला लागते. बरं, हे सगळं होत असताना मग आता संगीता लगेचच त्या बायकांची उठबस करते आणि ती बाई सांगते, लवकरात लवकर मुहूर्त काढू आणि लग्नाचा बार उडवून देऊया. आता काही मला माझ्या सुनेला शिवाय इकडे सुनेला इकडे ठेवण्यामध्ये काहीच हे वाटत नाही, मी लवकरात लवकर लग्न करून माझ्या सुनेला घेऊन जाणार असं ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना संगीता म्हणते, आमचा सुद्धा होकार आहे, आमच्या सुद्धा काजलला आता इकडे हे स्थळ पसंत आहे. काजलची कोणतीही विचारपूस न करता किंवा काजलला या सगळ्यामध्ये काहीही न विचारता डायरेक्ट संगीताने लगेचच सांगून टाकलेलं असतं की हे असं असं आहे आणि हे असं असंच होणार. काजल मात्र बिचारी आई आई म्हणत तिला समजवत असते. आणि ती बायका गेल्यावर ती काजल म्हणते, आई काय बोलतेस तू, मी ह्या लग्नाला तयार नाहीये, तू का माझं लग्न आता इकडे लावून दिलेलं होतंस. यावरती ती म्हणते, बघे तुला मी विचारले का, तुला कुणीही विचारलेलं नाहीये की या सगळ्यामध्ये आता तुला काय करायचं आहे ते. ज्या चुका तुला करायच्या होत्या त्या चुका तू केल्यास ना, आता मात्र तुझ्या या चुकांना माफी नाहीये, जे काही असेल ते माझ्याच मर्जीने होणार, गपचूप लग्न करायचं असं म्हणत ती आता काजलवरती चांगलीच किंचाळते आणि त्यानंतर निघून जाते. इकडे तोपर्यंत बिचारी कला आता आपल्या रूम मध्ये असते आणि त्याच वेळेला अद्वैत तिच्यासाठी काहीतरी ब्रेकफास्ट घेऊन आलेला तो खात असते, पण ब्रेकफास्ट तिखट झालेला असतो आणि त्यावरती अद्वैत म्हणतो, थांब थांब, तिखट खाऊ नको, तुला त्रास होईल. यावरती कला म्हणते, चांदेकर गप्पा बसरे, मला तिखट खायला आवडतं. यावरती अद्वैत म्हणतो, तुला जरी आवडत असलं ना तरी सुद्धा मी तुला खाऊ देणार नाहीये, त्रास होईल खरे. यावरती कला म्हणते, अरे तोंडाला जरा चव नाहीये, तुझं काय चाललंय चांदेकर, ते काही नाहीये, मला आता हे खाऊ दे. यावरती अद्वैत सांगायला लागतो, तुला ऐकायचंय की नाही खरे? यावरती कला म्हणते, तू जर का माझ्यावरती अशी जबरदस्ती केलीस ना तर खरंच तुला मी सोडून जाईल. यावरती अद्वैत चिडतो आणि काय चाललंय तुझं?
सोडून जाईन सोडून जाईन सोडून जाईन. मी तुला म्हटलं ना की तुझ्याशिवाय मी राहू शकत नाहीये, मग का मला सोडून जाईन सोडून जाईन असं म्हणत आहेस? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे अद्वैत सांगायला लागतो, हे बघ तुला तुझ्या तब्येतीची काळजी घ्यायला पाहिजे. सारखं सारखं हे असं बोलणं आणि सारखं सारखं हे असं वागणं मी खपवून घेणार नाहीये. कला म्हणते मला खाऊ दे ना चांदेकर सुखाने, आणि मग कला खायला लागते. अद्वैत मात्र आता तिची काळजी घेत असतो, तिला जपत असतो आणि तिला या सगळ्यामध्ये आता खूपच राणीसारखंच ट्रीट करत असतो. इकडे तोपर्यंत रोहिणी आलेली असते राहुलला भेटायला आणि ती राहुलला पैसे देते आणि सांगते हे घे पैसे, याच्या पुढे आता इकडे जरा तरी समजूतदारीने वाग, हे बघ हे पैसे घे आणि आता जे काही मी सांगते ना त्या गोष्टी नीट पद्धतीने ऐक, कारण काहीही झालं तरी सुद्धा आता या घराण्याला बर्बाद करायचं आहे आपल्याला. म्हणजे बघ ना, मला माझा हक्क कधी या घराने दिलाच नाही. म्हणजे बघ मी कितीही या घरासाठी काही करण्याचा प्रयत्न केला तरी मी ओपरी. आधी ती सरोज वहिनी, आणि सरोज वहिनीचा सगळीकडे आता इकडे बोलबाला आणि आता काय तर ती कला. मग मी इथे आले तरी कशासाठी आहे? मला काही हे नाहीये, मी या घरची एकुलती एक मुलगी आहे, तरी सुद्धा अधिकार सगळे सुनांकडे आणि आता ती कालची आलेली कला ती सुद्धा अधिकार घेणार आणि मी बघत बसणार नाही. आता मात्र मी गप्प बसणार नाहीये. आता मी असं काही करणार आहे ना की ह्या चांदेकरांच्या पुढच्या 7 पिढ्या आता इकडे तडफडतील, पुढच्या 7 पिढ्यांपर्यंत त्याचे परिणाम राहतील. यावरती राहुल म्हणतो पण मम्मा तू असं करणार तरी काय आहेस, मला तर सांगशील की नाही? यावरती ती म्हणते सरोज वहिनीचा असा काही माझ्या हातामध्ये आता हे आहे ना की सरोज वहिनी या सगळ्यामध्ये आता बरोबर अडकणार आहे आणि मुळातच कलाचं जी काही हे आहे, कलाची जी आता दुकान होतं ते दुकान सरोज वहिनीने जाळलंय, ही गोष्ट अजूनही कलाला माहित नाहीये आणि ती अद्वैतला पण माहित नाही. पण ज्या वेळेला ही गोष्ट कलाला समजेल त्या वेळेला ती डायरेक्ट सरोजवरती तुटून पडेल आणि आपल्या आईवरती हा असा आरोप केलेला अद्वैतला सहन होईल का तू सांग? नाही होणार सहन. मग काय, मग अद्वैत आणि कला एकमेकांची तोंड सुद्धा पाहणार नाहीयेत आणि हाच माझा डाव आहे. लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये आता इकडे या दोघांनाही वेगळं करणं हा एकमेव आपला डाव असला पाहिजे असं म्हणत तिने आता खूप मोठा इकडे प्लॅनिंग केलेलं असतं, पण तिला माहित नसतं तिचं प्लॅनिंग तिच्यावरतीच उलटणार असतं. आणि त्याच वेळेला इकडे आता चिडलेली रोहिणी विचार करते, नाही नाही काहीही होऊ दे तरी सुद्धा आता माझं प्लॅनिंग या वेळेला फुकट नाही गेलं पाहिजे असा ती विचार करायला लागते. त्यानंतर मग आता तिला राहुल सांगायला लागतो, ठीक आहे आई तू जे काही बोलतेस ना ते सगळं सगळं आपण आता करायचं आहे. आणि त्यानंतर मग आता फुल टू प्लॅनिंग करत ज्या एजंटकडे आता इकडे म्हणजे ज्या एजंटला सांगितलेलं असतं सरोजनी की हे घर जाळायचं आहे किंवा ही रूम जाळायची आहे, त्याच एजंटला आता इकडे ती गाठणार असते आणि त्या एजंटला गाठून आता ती त्याला सगळं सांगणार असते. बरं, हे सगळं चालू असताना या दोघांचं प्लॅनिंग ठरतं आणि प्लॅनिंग ठरल्यावरती इकडे तोपर्यंत रजनी आलेली असते आणि ती म्हणजे रजनी आता सांगत असते की आबा मला खूप चिंता वाटतेय हो, म्हणजे हे सगळं कसं काय होणार आहे. यावरती आबा तिला समजवतात. बरं, त्याच वेळेला तो एजंट दारामध्ये आलेला असतो आणि रोहिणी त्याला कॉल करते, हॅलो कुठे आहात तुम्ही, म्हणजे तुम्हाला किती कॉल केला, अजूनही तुम्ही आहात कुठे? यावरती तो म्हणतो मॅडम चिंता कशाला करताय, हे काय तुमच्या दारातच तर मी उभा आहे. यावरती रोहिणी म्हणते सांगितलेलं सगळं काम नीट नेटक्या पद्धतीने झालं पाहिजे, जर का काही कामामध्ये हयगय केली तर मात्र गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत चिडलेली रोहिणी आता त्याला बोलवते. त्यानंतर मग आता इकडे कला सांगत असते, चांदेकर जरा खाली जाऊया का, मला इथे खूपच घुसमटल्यासारखं आता होतंय. यावरती अद्वैत म्हणतो खाली काही नाही, खाली तू इथेच बस, आराम कर, खाली गेलीस की काही ना काहीतरी इकडून तिकडून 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 कामं करायला काढशील. यावरती कला म्हणते चांदेकर तुझं चाललंय काय रे, सारखं सारखं आपलं मला काय कोंडून ठेवायचं तुझं प्लॅनिंग आहे का? म्हणजे तू मला एक गोष्ट सांग, तू काय माझ्यावरती पाळत ठेवून आहेस? अद्वैत म्हणतो हे बघ मला फक्त तुझी काळजी वाटते आणि त्यासाठी मी तुला सांगतोय की निवांतपणे इथे बसून राहा. यावरती ती म्हणते अरे पण माझा जीव घुसमटतोय, मी तुला सांगतेय ना, मग तरी सुद्धा तू मला का बरं हे सगळं करायला सांगतोयस? यावरती अद्वैत म्हणतो हे बघ खरे मला तुझी काळजी वाटते. अद्वैतला कला म्हणते अगं सारखं सारखं काय तेच तेच बोलतोयस, मला जाऊ दे. रोहिणी हे सगळं ऐकते आणि जर का ही कला खाली आली तर ते माझ्या पथ्याचंच ठरणार आहे, त्यामुळे या कलाला खाली आणणं हेच माझ्या फायद्याचं आहे असा ती विचार करायला लागते. आणि त्यानंतर मग ती येते आणि काय रे अद्वैत, तिला का बरं असं कोंडून इथे ठेवायला लागलेलं आहेस? मला एक गोष्ट सांग, ती जर का बाहेर आली तर तिला सुद्धा जरा आता फ्रेश वाटेल ना. काय ग कला, चल ये तू बाहेर, असं म्हणत ती आता कलाला बोलायला लागते. कला म्हणते तेच सांगण्याचा मी चांदेकरला प्रयत्न करते की इथे माझा जीव घुसमटतोय, मला बाहेर घेऊन जा. त्यावरती अद्वैत म्हणतो बाहेर जायचंय पण तिकडे गेल्यावरती जर का काही कामं वगैरे काढलीस ना तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत तो आता तिला चांगलीच धमकी देतो. आणि त्यानंतर मग आता इकडे दोघ जण खाली यायला निघतात. खाली आता रोहिणीचा माणूस वाटच पाहत असतो. त्याने आता बरोबर रीतीने इकडे रोहिणीने प्लॅन केलेला असतो की काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे आपण ट्रॅप रचलेला असतो. मग आता अद्वैत तिला हळूच पकडतो आणि हळूच पकडून त्यानंतर मग आता तिला या सगळ्यामध्ये खाली घेऊन जायला निघतो. ज्या वेळेला तो आता तिला खाली घेऊन जायला निघालेला असतो आणि त्याच वेळेला खाली तो माणूस येतो आणि त्या माणसाला बघितल्यावरती कलाच्या रागाचा पारा चढतो. तुम्ही आणि इथे तुम्ही इथे का आलेला आहात असं ती म्हणायला लागते. त्यावरती तो म्हणतो अहो मॅडम मी आलेलो आहे कारण तुमचा जर का आता विचार बदलला असेल तर. यावरती कला म्हणते मी तुम्हाला सांगितलेलं होतं ना की मी या सगळ्यामध्ये तुम्हाला माझं म्हणजे मला माझं शॉप विकायचं नाहीये. यावरती तो म्हणतो, अहो तुम्ही मेहरबानी समजा की मी तुमचं शॉप घेण्यासाठी इकडे आलोय, कारण म्हणजे मार्केटमध्ये अफवा पसरवले की तुमचं शॉप खूप अपशकुनी आहे आणि तुमचं शॉप अपशकुनी आहे या कारणास्तव तुमचं शॉप कोणी खरेदी करायला तयार नाहीये. कला म्हणते ठीक आहे ना, मग जर कोणी खरेदी करत नाहीये तर तुम्ही पण हे खरेदी करायला नको आहे, तुम्ही तरी हे शॉप खरेदी करायला का आलेला आहात, निघा तुम्ही इथून, हे शॉप मला माझ्या घरच्यांच्यासाठी ठेवायचं आहे. त्यावरती मग आता तो म्हणतो घरच्यांच्यासाठी? कोणत्या घरच्यांच्यासाठी? ज्या घरच्यांनी तुमचं शॉप जाळण्याची सुपारी दिली त्या घरच्यांच्यासाठी. कला म्हणते काय बोलताय तुम्ही, वेड लागले का तुम्हाला, वेड्यासारखं काहीतरी बडबडू नका. यावरती तो म्हणतो मग काय, ज्या घरच्यांनी तुमचं शॉप जाळण्याचा प्रयत्न केला त्या घरच्यांसाठी शॉप जपून ठेवण्याचा काही अर्थ आहे का, असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच तो सांगायला लागतो आणि कला म्हणते चांदेकर हा काय बोलतोय, काय बोलतोय हा, याचा रोख कुणाकडे आहे, कुणाबद्दल बोलतोय हा, चांदेकर विचार याला. यावरती तो म्हणतो हे बघा मी जे काही बोलतोय ते बरोबरच बोलतोय. आणि आता लगेचच तो म्हणतो की ठीक आहे तुम्हाला नाही विकायचंय. अद्वैत म्हणतो हे बघा तिने माझ्या बायकोने सांगितलंय ना की तिला आता तिचं शॉप विकायचं नाहीये, तर आता तुम्ही उगाचच तिला त्रास देऊ नका, तशीही तिची आता तब्येत बरोबर नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता तो म्हणतो ठीक आहे राहिलं, मला असं वाटलं की विकायचं असेल शॉप तर आता मी इकडे येऊन घेऊन जाईन, तर नाही विकायचं तर नाही विकायचं, माझं म्हणणंच ऐकायचं नाहीये तर काय, असं म्हणत तो माणूस तिकडून निघून जातो. पण कलाच्या डोक्यामध्ये तो आता संशयाचा भुंगा सोडून जातो की तुमच्याच घरच्यांनी हे आता जाळण्याची सुपारी दिलेली आहे. त्यानंतर मग कला म्हणते चांदेकर का बोलला तो असं, पकड त्याला, विचार तो कुणाबद्दल बोलत होता, चांदेकर विचार ना, असं म्हणत कला आता चांगली चिडते. तोपर्यंत तो माणूस निघून जातो. अद्वैत त्याच्या मागे धावत धावत जातो आणि आता या सगळ्यामध्ये सरोज तितक्यात येते, काय झालं? यावरती मग आता कला सांगायला ते एक माणूस आला होता, त्या माणसाच्या मागे आता अद्वैत गेलेला आहे. मग अद्वैत त्याच्या मागे येतो आणि थांबा मला तुमच्याशी महत्वाचं बोलायचं आहे, आतमध्ये तुम्ही काय बोलला होतात, आतमध्ये काय बोलला होतात आणि कुणाच्या बद्दल बोलत होतात, कुणी दुकान जाळण्याचा प्रयत्न केला, तुम्ही काहीतरी चुकीचं बोलून माझ्या बायकोला त्रास देताय का? यावरती तो म्हणतो नाही मी का चुकीचं बोलेन, मी खरं तेच बोलतोय. यावरती मग अद्वैत त्याची कॉलर पकडतो, मग सांग कुणी हे दुकान जाळण्याची सुपारी दिली होती, सांग तुला माहिती आहे ना कुणी दिली होती सुपारी, असं म्हणत तो आता त्याच्यावरती चांगलाच चिडलेला असतो. त्यावरती तो म्हणतो, तो काहीच बोलत नाही, तो घाबरतो थोडाफार आणि घाबरल्यावरती मग आता तो सांगायला लागतो, तो तत पप करायला लागतो. मग त्याच वेळेला लगेचच आता इकडे अद्वैत म्हणायला लागतो बोल लवकर, खरं खरं बोल. त्यावरती तो माणूस सांगायला लागतो अहो ऐका ना. यावरती अद्वैत आता लगेचच त्याला आता थोबाडीत द्यायला लागतो. अद्वैत त्याचं थोबाड फोडतो. उलट सुलट अद्वैत ज्या वेळेला त्याचं थोबाड फोडायला लागतो तेव्हा तो माणूस घाबरतो. नाही हो सर, असं काय करताय तुम्ही, या सगळ्यामध्ये का मला अडकवताय? यावरती अद्वैत म्हणतो, बोल लवकर, कुणी सांगितलं? यावरती तो सरोजचं नाव घेतो. सरोजचं नाव घेतल्यावरती मग अद्वैत चिडतो. चिडलेला अद्वैत घरी येतो. आई तू का खरेचं दुकान जाळलंस? त्यावेळेला खरे बरोबर होती आणि तू चुकीची होतीस असं म्हटल्यावरती मग आता इकडे सरोज सांगायला लागते, ऐक ना, माझं म्हणणं तरी ऐक. पण अद्वैत काही ऐकायला तयार नसतो. आणि त्यानंतर मग आता सरोज आपलं म्हणणं घेऊन कलाकडे येते आणि ऐक ना कला, मी त्यावेळेला तुझ्यावरती खूप चिडले होते आणि म्हणून मी तुझ्याशी असं चुकीचं वागलेले आहे, मला आता या सगळ्यामध्ये माफ करशील का तू? असं म्हणत ती आता कलाची माफी मागते. कलाची माफी मागितल्यावरती कला मोठ्या मनाने तिला आता माफ करून टाकणार आहे. आणि या सगळ्यामध्ये आता रोहिणीचा डाव उलटा पडत कला आणि सरोज या दोघे जणी आता प्रेमाने एकत्र येणार आहेत. रोहिणीने टाकलेला डाव पूर्णपणे उलटत त्याचा परिणाम उलटाच झालेला आहे.